माजी महापौर विवेक कांबळे यांच्या जयंतीनिमित्त मिर्झेतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानाजवळ अन्नदान कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आरपीआय अशोक कांबळे गट आणि आकाश कांबळे युवा मंचाच्या वतीनं कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते लोकनेते विवेक कांबळे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले यावेळी माजी उपमहापौर आनंदा देवबाने माजी नगरसेवक गणेश माळी माजी नगरसेवक अशोक कांबळे माजी नगरसेवक साजिद अली पठाण आकाश कांबळे बाबासाहेब आळतेकर महावीर कांबळे सतीश मोहिते अरुण आठवलेसर अविनाश जकाते ॲडव्होकेट अण्णा जाधव राजू कांबळे किरण कांबळे प्रमोद इनामदार नितेश वाघमारे प्रभाकर नाईक डॉक्टर रवीकुमार गवई प्रमोद कांबळे जीवन वाघमारे भास्कर जगताप प्रमोद वायदंडे रिंकू कांबळे मिटू माने आणि संजय कांबळे यांच्यासहित विविध पक्ष संघटना आणि विविध क्षेत्रातील पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते बहुजनांचे हृदय सम्राट म्हणून त्यांना संबोधलं जातं असे आमचे नेते संपूर्ण महाराष्ट्र राज्याचे नेते जयगरावजी काम्रेसाहेब यांचा आज जयंतीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे साहेबांनी आजपर्यंत केलेले जे काम आहे त्या कामाची मोचपावती सर्व जनतेमधून त्यांना जगावर आव्हान देत असताना या ठिकाणी दिसून येतं की प्रचंड प्रेम साहेबांच्यावरती आहे आज आम्ही साहेबांच्या जाण्यानं सगळा सांगली जिल्हा कोरका झालेला आहोत आणि त्यांच्या कार्याची कुठेतरी पोच सर्वसामान्यांच्यापर्यंत गेलेलीच आहे त्याचबरोबर आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाचे काम करणारे जे पदाधिकारी आहेत कार्यकर्ते आहेत त्यांचं स्वप्न जे राहिलेलं आहे ठिकामं ते पूर्ण करण्याचं काम या ठिकाणी करणार आहोत आणि आज या ठिकाणी साहेबांच्या जयंतीच्या निमित्ताने अन्नदानाचा हा जो काही कार्यक्रम आयोजित केलेला होता त्याला प्रचंड प्रसिद्ध आहे आणि इथून पुढच्या का काळामध्ये सुद्धा अशाच पद्धतींचं महादान असो किंवा आणखीन जे उपक्रम असो ते, ते साहेबांच्या माध्यमातून त्यांना एक शांती लाभावी या दृष्टिकोनातून आम्ही सगळे कार्यकर्ते त्यांचे सर्व नातेवाईक त्यांचे असणारे सर्व वारसदार यांच्या पद्धतीने आम्ही इथून पुढे कामकाज करणार आहोत आणि त्यांना सर्वांच्या वतीनं आमचा विनोबा अभिवादन आहे